नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन स्पर्धा परीक्षामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण महा टीईटी एक्झामिनेशन करिता महा T E T examination twenty twenty four करिता सी डी पीचा अभ्यास करीत आहोत. child development आणि पेडोगॉजी हा अत्यंत महत्त्वपूर्ण भाग आहे आपल्या एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने. एक्झामिनेशनमध्ये टोटल तीस मार्कासाठी प्रश्न जे आहे या भागातून आपल्याला विचारले जाणार. सो टोटल थर्टीन मार्क्स जे आहे ते आपले डिपेंड करतात सी डी पीवर. सो हे थर्टीन मार्क्स आपल्याला पक्के करून घेण्यासाठी child development आणि पेडोगॉजीचा अभ्यास करणं अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आणि आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण इन्क्लुझिव्ह एज्युकेशन, सर्वसमावेशक शिक्षण याविषयी डिटेलमध्ये अभ्यास करणार आहोत. सर्वसमावेशक शिक्षण हा जो भाग आहे किंवा child development C D P मध्ये हा जो पार्ट आहे अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येणार आहे आणि यामधून हमखास आपल्याला एक्झामिनेशन मध्ये प्रश्न सुद्धा विचारताना दिसून येतात. सो महा टीईटीच्या एक्झामिनेशनला प्रिपरेशन करणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी कंप्लीट कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. पेपर वन आणि पेपर टू अशा दोनही पेपरचं संपूर्ण अभ्यासक्रम अवेलेबल आहे. यामध्ये डेली बेसिसवर लाईव्ह सेशन्स आपल्यासाठी अवेलेबल आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर्स आहे. या अंतर्गत आपलं पेपर वन आणि पेपर टू असे दोनही पेपर जे आहे कव्हर करून मिळणार. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित नोट्स आहे, प्लस आपल्याला क्लासच्या पीडीएफ सुद्धा प्रोव्हाइड केले जातील. पन्नास पेक्षा अधिक मॉक टेस्ट आहे आपल्या प्रॅक्टिस करिता आणि या मॉक टेस्ट आपल्या एक्झामिनेशनला क्वालिफाय करण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण रोल प्ले करणार आहे, कारण क्वेश्चन प्रॅक्टिस जर आपली व्यवस्थितरित्या होऊन जाईल सो नक्कीच महा टीईटी एक्झामिनेशन मध्ये आपण स्कोर करू शकू. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित एमसीक्यू प्रश्न आपल्याला मिळणार आहे आणि या एमसीक्यू प्रश्न आपल्याला टॉपिक वाईज सुद्धा अवेलेबल आहे. सो महा टीईटी एक्झामिनेशनच्या दोनही पेपरची फीज आहे तीन हजार रुपये. याकरिता आपल्याला या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. किंबहुना आपण प्ले स्टोअरवरून ग्लोबल ऑनलाईन ॲप सुद्धा डाउनलोड करू शकता. पर पेपर फीज, फक्त जर एकच पेपर आपल्याला लावायचा आहे, जॉईन करायचा आहे तर पर पेपर फीज मात्र दोन हजार रुपये आहे. ऑफिशियल नंबर्स आपल्याला स्क्रीनवर विजिबल आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि महा टीईटीच्या बॅचला जॉईन करून घ्या. सो आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये सर्वसमावेशक शिक्षणाविषयी आपण जाणूया. कन्सेप्ट ऑफ इन्क्लुझिव्ह एज्युकेशन याविषयी आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर सर्वप्रथम इन्क्लुझिव्ह एज्युकेशन आहे काय हे आपल्याला योग्यरित्या माहिती असणं आवश्यक आहे. आणि जेव्हा आपल्याला इन्क्लुझिव्ह एज्युकेशन काय आहे हे कळलेलं तर या संबंधित संकल्पना सुद्धा आपल्याला कळणार, याचं काय महत्त्व आहे, याचं उद्दिष्ट काय आहे आणि कशा प्रकारे ही सर्वसमावेशक शिक्षणाची संकल्पना महत्वाची आहे, हे सगळ्याच गोष्टी आपल्याला क्लिअर होऊन जाईल. सो इन्क्लुझिव्ह एज्युकेशन म्हणजे काय? सर्वांना शिकण्याची समान संधी देणे, इक्वल ऑपॉर्च्युनिटीज ज्यामध्ये सर्वांना दिली जातात. तर सर्व म्हणजे काय? आता हे सर्व म्हणजे समाजातील सर्वच घटक आले, ज्यामध्ये शारीरिक मानसिकदृष्ट्या अपंग असणारे, आर्थिक सामाजिक वंचित किंवा कोणत्याही जाती पंथ लिंग असा कोणत्याही कारणास्तव जर आपण त्यांना शिक्षणापासून दूर असलेले जे सर्व घटक आहे, असे सगळे जे विद्यार्थी आहे त्यांना समावेश करून घेणे, इन्क्लूड करून घेणं म्हणजेच इन्क्लुझिव्ह एज्युकेशन आहे. समाजातील सर्वच घटक, मग ते शारीरिक, मानसिक, सामाजिक, भावनिक, भाषिक या सगळ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात समावून समावून घेणे म्हणजे सर्वसमावेशक शिक्षण होतं. ओके, सो हे खूप महत्त्वपूर्ण संकल्पना आहे एक्झामिनेशनसाठी. तर सर्वसमावेशक म्हणजे काय? सगळ्यांना समावून घेणारी ही काय आहे संकल्पना आहे. इतकं आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आता सर्व म्हणजे कोण? यामध्ये शारीरिक किंवा मानसिक दृष्ट्या अपंग, आर्थिक किंवा सामाजिक वंचित किंवा कोणत्याही जाती, धर्म, पंथ, लिंगाचे असू द्या, अशा प्रकारचं कोणत्याही प्रकारचं भेदभाव न करता त्यांना शिक्षणात समावून घेणे म्हणजे सर्वसमावेशक शिक्षण होतं. नेक्स्ट वन आपण बघतो की सर्वसमावेशक शिक्षणाचे उद्दिष्ट आहे सर्वांना शिक्षण देणे, ठीक आहे, सोबतच हक्कांचे रक्षण करणे. यामध्ये कौशल्य जे आहे ते ओळखलं जातं. सामाजिक जाणीव वेचा विकास, डेव्हलपमेंट अँड सोशल, नव्या आव्हानांना समोर जाण्याची तयारी या माध्यमातून होते. बंधुत्वाचा विकास होतो आणि शिक्षण जे आहे, एज्युकेशन जे आहे, या एज्युकेशनचा दर्जा सुद्धा वाढतो. आता बघा, सर्वसमावेशक शिक्षण जे आहे यामध्ये समाजातील सर्वच घटकांना शिक्षण, ठीक आहे, त्यांच्यामध्ये असं काय कौशल्य आहे हे ओळखलं जातं. सामाजिक जाणीव वेचा विकास केला जातो. जे काही आपल्या समोर न्यू न्यू प्रॉब्लेम्स क्रिएट होत असतात, न्यू चॅलेंजेस जे आपल्या समोर असतात, अशा न्यू चॅलेंजेस चॅलेंजेस जे आहे त्यांना फेस करण्याची तयारी जी आहे ते प्रिपरेशन या माध्यमातून होते. यातून जे भाईचारा आहे म्हणजे ब्रदरहुड जे आहे याचा विकास होताना सुद्धा आपल्याला दिसून येतं. शिक्षणाचा दर्जा सुद्धा क्वालिटी एज्युकेशनचं जे आपण बाब पाहत असतो किंवा कॉलेज क्वालिटी एज्युकेशन विषयी जे आपण म्हणत असतो, क्वालिटी एज्युकेशन सुद्धा या मार्फत काय होणार आहे, इम्प्रूव्ह होताना आपल्याला दिसून येईल. सो अशा पद्धतीने आपल्याला हे काय दिसून येतं, तर हे सर्वसमावेशक शिक्षणाचे उद्दिष्ट आहे, ज्यामध्ये स्किल ओळखणं, सामाजिकतेची जाणीव करून देणं, जर आपल्या समोर समस्या आहे तर त्यातून मार्ग कसं काढायचं याची जाणीव करून देणं, बंधुत्वाची भावना निर्माण करणे, हे सगळं काय आहे सर्वसमावेशक शिक्षणाचे आपल्याला उद्दिष्ट दिसून येतात. सर्वसमावेशक शिक्षणाचे काही मूलभूत तत्व सुद्धा आहे, बेसिक प्रिन्सिपल आहे. यामध्ये सुनियोजित शैक्षणिक आराखडा, संसाधन म्हणून बहुभाषिकतेचा वापर करणे. आता बघा, मल्टी लँग्वेज जे आहे याचा वापर करणे, सगळे जे आहे सगळ्याच घटकांना समान संधी देणे, विशिष्ट शैक्षणिक धोरणांचा वापर करणे आणि वैयक्तिक मतभेदांबद्दल संवेदनशील जे आहे ते बाळगणे, हे मुख्य तत्वे आपल्याला दिसून येतात. कशाचे, तर सर्वसमावेशक इन्क्लुझिव्ह एज्युकेशनचे. सोबतच आपण बघतो की शिक्षण हक्कासंदर्भात सर्व मुलांच्या शिक्षणासाठी सर्वसमावेशक शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. आता बघा, सगळे मुले मग सामाजिक आर्थिकदृष्ट्या आपल्याला शारीरिक किंवा मानसिकदृष्ट्या अपंग असू द्या, धर्म, वंश, जात, लिंग अशा कोणत्याही प्रकारचा भेदभाव जर होत असेल आणि या या कारणास्तव जर विद्यार्थ्यांना शिक्षणापासून दूर ठेवले जात असेल तर नक्कीच आपल्याला हे काय दिसून येईल, योग्य नाही. तर अशा वेळी शिक्षण हक्काच्या संदर्भात सगळ्या मुलांना सामावून करण्या घेण्यासाठी इन्क्लुझिव्ह एज्युकेशनची संकल्पना आपल्याला दिसून येतं, ज्यामध्ये काय आहे, सगळ्यांना काय मिळेल, शिक्षणाची समान संधी आपल्याला शिक्षणाची समान संधी जी आहे सगळ्यांना दिसून येईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण काय बघत असतो, सर्वसमावेशक शिक्षण बघतो. आणि शिक्षण हक्क याविषयी आपण बघतो की आर टी ई हा संसदेचा चार ऑगस्ट दोन हजार नऊ रोजी आलेला कायदा आहे. राईट टू एज्युकेशन याला म्हटलं जातं. ठीक आहे, right to education, right to education, ठीक आहे, आर टी ई एज्युकेशन याला म्हटलं जातं. कधी आलेला आहे, दोन हजार नऊ मध्ये आलेला आहे. आर टी ई काय म्हणतं, राईट टू एज्युकेशन काय म्हणतं, राईट टू एज्युकेशन म्हणतं की जो भारतीय राज्यघटनेचा अनुच्छेद एकवीस अ आहे या अंतर्गत भारतात सहा ते चौदा या वयातील जे मुलं आहे त्यांच्यासाठी मोफत आणि सक्तीचे शिक्षणाचे वर्णन आपल्याला केलेलं दिसून येतं. कुठे, राईट टू एज्युकेशन मध्ये. सो राईट टू एज्युकेशन हे सुद्धा एक्झामिनेशन साठी खूप महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येतं. राईट टू एज्युकेशन कायदा काय म्हणतं, तर राईट टू एज्युकेशन कायदा म्हणतं की जे विद्यार्थी म्हणा किंवा जे मुलं सहा वर्षापासून चौदा वर्ष वयोगटातील आहे अशा सगळ्या मुलांसाठी मोफत आणि सक्तीचे शिक्षण. काय म्हटलं मी, जे मुलं सहा वय वर्ष सहा इयर पासून फोर्टीन इयर्सचे आहे अशा सगळ्या मुलांना काय करायचं, मोफत आणि सक्तीचे फ्री अँड कंपल्सरी एज्युकेशन विषयी आपल्याला दिसून येतं. तर यामधून R T E right to education कायदा कधी आलं, ठीक आहे, दोन हजार नऊ मध्ये आपल्याला राईट टू एज्युकेशन आलेलं दिसून येतं. राईट टू एज्युकेशन कायदा काय म्हणतो है ना, तर राईट टू एज्युकेशन आपल्याला दिसून येतं की यामध्ये सहा ते चौदा वर्ष वयोगटातील जे मुलं आहे अशा मुलांसाठी मोफत म्हणजे फ्री आणि कंपल्सरी एज्युकेशनचं वर्णन आपल्याला राईट टू एज्युकेशन मध्ये केलेलं दिसून येतं. त्यामुळे जर कधीही आपल्या समोर शब्द आलेला आर टी ई काय आहे, तर R T E right to education आहे है ना, शिक्षणाच्या हक्कासंदर्भात हा आपल्याला दिसून येतं. आणि हा कधी आलेला आहे तर दोन हजार नऊ मध्ये हे आलेलं आपल्याला दिसून येतात. सो इथून आपलं महत्त्वपूर्ण प्रश्न एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने निर्माण होताना दिसून येतात. ओके, सो आपण ओके सो आपण समोर जाऊया. ओके, एक सेकंड, ठीक आहे, बर. सो हा इथपर्यंत आपण आलेलो आहोत. सर्वसमावेशक शिक्षणाच्या समस्या काय आहे, इन्क्लुझिव्ह एज्युकेशन जी आहे या इन्क्लुझिव्ह एज्युकेशनच्या समस्या आपल्याला जाणून घ्यायचा आहे आणि शिक्षकांची काय महत्त्वपूर्ण भूमिका आहे हे सुद्धा आपण समोर जाणूया. पण यापूर्वी आपण थोडा आणखीन महत्त्वपूर्ण पॉइंट्स इन्क्लुझिव्ह एज्युकेशन याविषयी जाणून घेणार आहोत. ठीक आहे, ओके, ठीक आहे. सो बघा या ठिकाणी आपण बघतो की सर्वसमावेशक शिक्षक सामान्य वर्गातील वैयक्तिक फरकांची पूर्तता करणे. कारण जे वैयक्तिक फरक आहे, वैयक्तिक फरक म्हणजे काय, समजा कोणाला चालण्यात समस्या आहे, कोणाला दृष्टी संबंधी समस्या आहे किंवा अनादर कोणत्या समस्या असू शकतात. सो असे जे समस्या आहे, असे जे कारण आहे ते सर्व मुलांच्या त्यांचे जे फरक आहे अपंगत्वाकडे दुर्लक्ष करून शिक्षण व्यवस्थेमध्ये त्यांना काय करायचंय, म्हणजे समजा एखादी मुल जे आहे ते अपंग आहे तर ते अपंग असल्यामुळे त्यांना शिक्षणापासून दूर ठेवणे हे योग्य होणार का, तर ते योग्य होणार नाही. अशा वेळी काय आहे, इन्क्लुझिव्ह एज्युकेशनची संकल्पना आलेली आपल्याला दिसून येतं. म्हणजे मुलं जे आहे ते अ, कोणत्याही कारणास्तव म्हणजे त्यांच्यात कोणताही जरा अ, अ, अपंगत्व असू द्या है ना, किंबहुना त्यांना चालण्यात किंवा बोलण्यात जर समस्या आहे तर या गोष्टीकडे दुर्लक्ष करून त्यांना काय करायचं, शिक्षणाच्या व्यवस्थेमध्ये काय करायचं आहे, आपल्याला समावेश करून घ्यायचा आहे. या यातून काय होईल, जे विविधता आहे याला प्रोत्साहन मिळेल है ना. प्रत्येक मूल वर्गात आणते आणि सर्वांना शिकण्याची वाढण्याची समान संधी देणे. सर्वसमावेशक शिक्षण गुणवत्ता सुधारते, क्वालिटी एज्युकेशन सुधारते यामुळे आणि सर्वांना शिक्षणाची तरतूद करते. राईट टू एज्युकेशनच्या माध्यमातून आपण बघतो की सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांना जे आहे कंपल्सरी आणि सक्तीचे शिक्षण केलेले आपल्याला दिसून येतात. सर्वसमावेशक शिक्षण विविधतेचे स्वागत करते. आता विविधतेचे स्वागत करते याचा अर्थ काय आहे, तर समाजातील सर्व घटक म्हणजे शारीरिक मानसिकदृष्ट्या अपंग असलेले किंबहुना, बघा शारीरिक मानसिकदृष्ट्या अपंग असलेले किंबहुना धर्म, वंश, जाती अशा प्रकारचा भेदभाव न करता या सगळ्यांना सामावून घेणे. आता या सगळ्यांना जर आपण सामावून घेत आहोत तर यातून आपल्याला विविधता दिसून येणार आहे. यामध्ये मुलां सामान्य मुलांसह अपंग मुलांना नियमित वर्गाच्या वातावरणात आणणे, जेणेकरून जे नॉर्मल मुलं आहेत त्यांच्यासोबत ते राहून स्वतःही आपण नॉर्मल आहो अशा प्रकारचं वातावरण निर्माण करणे हे शिक्षण पद्धतीचा संदर्भ देतं. जी सर्व मुलांच्या त्यांच्या शारीरिक, बौद्धिक, मानसिक, भावनिक आणि भाषिक किंवा इतर परिस्थितीकडे दुर्लक्ष करून त्या सगळ्यांना यामध्ये काय करून घेत असते, सामावून घेत असते. म्हणजे मुलगा शारीरिकदृष्ट्या, मानसिक शारीरिकदृष्ट्या किंवा बौद्धिकदृष्ट्या, भावनिकदृष्ट्या किंवा भाषेसंबंधित जर त्याला समस्या आहे तर या गोष्टीकडे लक्ष न पुरवता त्यांना शिक्षणाच्या प्रवाहेमध्ये काय करून घ्यायचं आहे, सामावून घ्यायचं आहे. यालाच इन्क्लुझिव्ह एज्युकेशन असं म्हणतात. ही गोष्ट आपण सगळ्यांनी नक्कीच आवर्जून लक्षात घ्यायला हवी. सर्वसमावेशक शिक्षणाची मूलभूत तत्वे सर्वांसाठी समानता, समान संधी देते. आता बघा, इन्क्लुझिव्ह एज्युकेशनचे प्रिन्सिपल जे आहे या प्रिन्सिपलमध्ये इक्वालिटी आहे, म्हणजे सगळे जे आहे समाजातील सर्व घटक, ठीक आहे, सर्व घटकांना समान संधी देणे हा पहिला प्रिन्सिपल आपल्याला दिसून येतं इन्क्लुझिव्ह एज्युकेशनचा आहे. याला अंडरलाईन करा. सोबतच शैक्षणिक आराखडा हा दुसरा, संसाधन आणि बहुभाषिकता, विशिष्ट शैक्षणिक धोरणांचा वापर आणि वैयक्तिक फरकांबद्दल संवेदनशीलता हे आपल्याला जे समावेशक शिक्षा आहे, इन्क्लुझिव्ह एज्युकेशन आहे, याचं प्रिन्सिपल्स असल्याचं आपल्याला दिसून येतं. सो हे इम्पॉर्टंट होऊन जातं आपल्या एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने की इन्क्लुझिव्ह एज्युकेशनचे प्रिन्सिपल काय आहे, तर समानता आहे, सगळ्यांना समान संधी देणे, शैक्षणिक आराखडा, संसाधन म्हणून बहुभाषिकतेचा वापर करणे, है ना, विशिष्ट शैक्षणिक धोरणांचा वापर करणे, वैयक्तिक फरकाला संवेदनशीलता बाळगणे, अशा प्रकारचं आपल्याला दिसून येतं. सोबतच आपण बघतो की सर्वसमावेशक शिक्षण जे आहे, समाजातील सर्व घटकांना, मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात समाविष्ट करणे, त्यांना शिक्षणाचा समान संधी उपलब्ध करणं करून देणे. भारत हा विविधतेने भरलेला देश आहे आणि यामध्ये जात, समुदाय, चालीरीती, आर्थिक सामाजिक स्थिती सगळ्यांची सारखी नाही आणि जात, समुदाय, चालीरीती, आर्थिक सामाजिक स्थिती अशा अनेक कारणांमुळे आपल्याला आपल्या सगळ्यांमध्ये काय दिसून येतं, विविधता दिसून येते. आणि विविध पार्श्वभूमीतील मुले म्हणजे भारतीय समाजातील विविध घटक आहे, है ना. जसजसे म्हणजे गरीब, वंचित, मागास, अनुसूचित जाती, जमाती या सगळ्या मुलांना काय करणं, त्यामध्ये समावेश करून घेणं. या वर्गांच्या उद्धारासाठी मुलांच्या सामान्य वर्गांप्रमाणे बघा, जे नॉर्मल मुलं आहे, नॉर्मल मुलाप्रमाणेच त्यांना शिकण्याचं वातावरण निर्माण करून देणे. आता त्यांना जर शिकण्याचं वातावरण निर्माण करून दिलं तर त्यातून ते काय करू शकेल, काहीतरी नक्कीच करताना आपल्याला दिसून येईल. सो इन्क्लुझिव्ह एज्युकेशन म्हणजे काय, तर कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता शिक्षणाच्या प्रवाहेमध्ये सगळ्यांना सामावून घेणे म्हणजे सर्वसमावेशक शिक्षण, इन्क्लुझिव्ह एज्युकेशन होतं. आणि हे आपल्या सगळ्यांना समजून घ्यायचं आहे. समोर आपण बघतो की याचं काही उद्दिष्ट आहे, जसं दिव्यांग मुलांना सामाजिक किंवा सांस्कृतिक दृष्ट्या जोडून त्यांचा विकासामध्ये आणणे, अपंग मुलांच्या समस्या सोडू शोधून काढणे, जर त्यांना काही समस्या आहे तर ते सोडवण्याचा प्रयत्न करणे. आता जर त्यांच्या एखादी मुलाला समजा काही समस्या आहे, ठीक आहे, आणि ते जर आपण सोडवू सोडवली किंवा त्यावर गांभीर्याने जर आपण विचार केलेलं तर नक्कीच त्या व्यक्तीचा योग्य प्रकारे विकास होणार, है ना, होणार की नाही. हा, सोबतच आपण बघतो की मुलांमध्ये जागरूकता आणि कुतूहलाची भावना विकसित करणे म्हणजे त्यांच्या मनामध्ये एक प्रकारचं अवेअरनेस निर्माण करणे आणि क्युरिओसिटी जी आहे याचं भावना जर आपण विकसित करून दिलं तर यातून त्यांची बुद्धिमत्ता जी आहे त्यांच्या बुद्धिमत्तेला चालना मिळेल, है ना. सर्व मुलांच्या मानवी संसाधन क्षमतेचा उपयोग करून घेणे आणि शिक्षण देऊन त्यांना देशाच्या प्रगतीसाठी, आता मला सांगा, शिकून सवरून आपण नक्कीच एक चांगलं व्यक्ती बनू. आता चांगलं व्यक्ती बनू म्हणजे काय, देशाच्या सुद्धा प्रगतीसाठी आपला वाटा असेल की नाही, है ना. सो त्यामुळे काय करायचं आहे, सगळ्यांना समान संधी द्यायची आहे. शैक्षणिक क्षेत्रात लोकशाहीची मूल्ये वाढविणे, मुलांना स्वावलंबी म्हणजे आत्मनिर्भर बनवण्यासाठी इन्क्लुझिव्ह एज्युकेशन महत्त्वपूर्ण आहे. अभ्यासादरम्यान सर्व मुलांचे गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करणे, जेणेकरून त्यांना कोणत्याही प्रकारचा अडथळा येणार नाही. त्यांच्यामध्ये नैतिक मूल्य रुजवणे. आता नैतिकता ही बघा, नैतिक मूल्य काय असतं, योग्य आणि अयोग्य याचा निर्णय आपल्या स्वतःला घ्यायचं असतं की ही गोष्ट जर आपल्याला एखादी गोष्ट योग्य वाटत आहे तर दुसऱ्याला ते वाटणारच असं नाही, कारण प्रत्येकाचे मॉरल्स जे आहे ते दुसऱ्यापासून भिन्न असल्याचं आपल्याला दिसून येतं. सो अशा प्रकारचं हे इन्क्लुझिव्ह एज्युकेशन आहे. आणि या इन्क्लुझिव्ह एज्युकेशनमध्ये काय समस्या काय आहे, तर शिक्षकांची प्रवृत्ती हे सुद्धा एक समस्या आहे की पेशन्स किंवा जर शिक्षक जे आहे ते थोडा दुर्लक्ष करतात. दुर्लक्ष म्हणा किंबहुना असहिष्णुता त्यांच्या अंतर्गत आपल्याला दिसून येतं. आता बघा, थोडं जे शिक्षक आहे ते फ्लेक्सिबल असायला हवं, त्यांच्या अंदर संयम असा असणं खूप आवश्यक आहे. हे गुण जर असेल तर आपण म्हणू शकतो की विद्यार्थी सुद्धा आपल्यासोबत कोरिलेशन करू शकेल किंवा त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या आपल्यापर्यंत मांडू शकेल, है ना. सेकंडली आहे कडक पद्धती किंवा खूप कडक सिलेबस जर असेल तरी सुद्धा इन्क्लुझिव्ह एज्युकेशन जे आहे तिथपर्यंत विद्यार्थी पोहोचू शकत नाही, सगळे समावेश घेऊ समावून घेऊ शकत नाही, काही मधातूनच ड्रॉपआउट करून देतात. पर्यावरण दुर्गम असणं, अनेक ड्रॉपआउट, अनेक रिपीटेड स्टुडंट असतात, रिपीटर्स असतात. म्हणजेच काय, समजा एकच वर्गात आपण समजा नववीत नापास झालो तर परत परत नववीतच आपण देत आहोत त्याच्या परीक्षा, पण तरीही समोर जात नाही. ड्रॉपआउट म्हणजे काय, आता खूपच सिलेबस जर मोठं दिलं किंवा काही विद्यार्थी असे असतात की ज्यांना शिक्षणासंबंधित म्हणा किंवा शिक्षणात एवढं रस नसतं किंवा त्यांच्या वेगळ्याही समस्या असू शकतात, आर्थिक परिस्थिती असू शकते किंवा इतर कोणतंही कारण असू शकतं, त्यामुळे ते काय करतात, ड्रॉपआउट होऊन जातात, म्हणजे शिक्षण सोडून देतात. शैक्षणिक साहित्य साहित्य आणि उपकरणाची कमतरता असू शकतं. आता शैक्षणिक संसाधन जे आहे ते सुद्धा असणं आवश्यक आहे. त्यामुळेच आपण बघतो राईट टू एज्युकेशन दोन हजार नऊ मध्ये आलेला आणि त्या माध्यमातून सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांना मोफत शिक्षण देण्यात आलेलं. शिक्षण आणि विद्यार्थ्यांचं निकृष्ट दर्जाचं प्रशिक्षण. आता आपण जे क्वालिटी एज्युकेशन मिळतो, आता एज्युकेशन मध्ये आपण बघतो की टीचर अँड स्टुडंट या दोघांनाही काय असायला हवं, ऍक्टिव्ह असायला हवं, आहे की नाही. हा, शिक्षकांनी सुद्धा विद्यार्थ्यांना शिकवताना विविध पद्धतीचा वापर करावा आणि या विविध पद्धतीमध्ये बालकेंद्रित पद्धतीवर जास्त फोकस असायला हवं.
आता बघा, रोल ऑफ टीचर काय असायला हवं. जे आपण इन्क्लुझिव्ह एज्युकेशनचा अभ्यास करीत आहोत, या इन्क्लुझिव्ह एज्युकेशनमध्ये शिक्षकाची काय भूमिका असावी? सो इंटरॅक्शन विथ फॅमिली, कुटुंबांसोबत, म्हणजे जे काही स्टुडंट आहे है ना, या स्टुडंटच्या कुटुंबांशी आपलं संवाद असायला हवं. म्हणजे विद्यार्थ्यांची प्रगती कुठपर्यंत आहे किंवा काय प्रॉब्लेम आहे हे त्यांना सुद्धा कळेल. त्यांच्या समस्यांचं निराकरण करण्यास सक्षम होण्यासाठी त्यांना सांगणं, म्हणजे to be able to solve their problem. शिक्षकाने असं करू नये की एखादी विद्यार्थी समजा त्यांच्याकडे समस्या घेऊन आलेला आहे पण ते नंतर सोडू नंतर सोडू असं करत आहे, तर ते नंतर कधीच सुटणार नाही. त्यामुळे ऍक्टिव्ह पार्टिसिपेंट असावं. नवीन शिक्षकांची रणनीती विकसित करणे, नवीन काही त्यांना देण्याचा प्रयत्न करणे, आत्मविश्वास त्यांच्या अंतर्गत विकसित करणे आणि जर आत्मविश्वास निर्माण केलेलं तर नक्कीच ते काय होईल, सक्षम बनेल. विशेष सुविधा पुरवण्यासाठी शिक्षकांनी सुद्धा प्रयत्नशील असाव्या. त्यांच्या वैयक्तिक आरोग्याची काळजी घेण्यास सक्षम असावे. त्यांची लपलेली जे काही त्यांच्या अंतर्गत स्किल आहे, त्यांचं जे ॲप्टिट्यूड आहे. आता बघा, प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये आपण बघतो की काही वेगळं असतं, म्हणजे कोणाला अभ्यासात रस असेल तर कोणाला इतर ॲक्टिव्हिटी जसं स्पोर्ट जे आहे त्यामध्ये खूप ॲक्टिव्ह काही विद्यार्थी असतात, ते अभ्यासामध्ये एवढं हुशार आपल्याला दिसून येत नाही है ना. तर विद्यार्थ्यांमध्ये, प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये काही ना काही कला लपलेली असते, तर त्याचा सुद्धा शोध घेणे आणि सक्षम मुलांमध्ये सकारात्मक दृष्टिकोन रुजवणे, जेणेकरून ते सुद्धा जीवनात काहीतरी अचीव करू शकेल. तो अशा प्रकारे हा आपला इन्क्लुझिव्ह एज्युकेशनचा भाग आहे आणि महा टी ई टी एक्झामिनेशनमध्ये हा भाग खूप महत्त्वपूर्ण आहे. महा टी ई टीच्या बॅच जर आपण आतापर्यंत जॉईन केलेला नाही तर ऑफिशियल नंबर स्क्रीनवर विजिबल आहे, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच या कोर्सला जॉईन करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये आपल्याला फायदा होताना दिसून येईल. सोबतच सेशन आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने आपले सेशन्स बघत राहा. Thank you so much.